यावर्डी येथे वृक्षदिंडी व वृक्षारोपण 15 जुलै. कारंजा येथून जवळच असलेल्या ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात शनिवार दिनांक 13 जुलै रोजी वृक्षदिंडी व वृक्षारोपण मुख्याध्यापक विजय भड यांच्या मार्गदर्शनात आयोजित करण्यात आले होते. दिनांक 13 जुलै रोजी सकाळी संपूर्ण गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये वृक्ष संवर्धनासाठी विविध नारे लावून वृक्षारोपणाकरिता वातावरण निर्मिती करण्यात आली. त्यानंतर शालेय परिसरात गावाच्या सरपंच विद्याताई आमले, उपसरपंच सावित्रीताई मडके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, तर प्रमुख अतिथी म्हणून सरपंच विद्याताई परमेश्वर आमले, उपसरपंच सावित्रीताई मडके, ग्रामपंचायत सदस्य तुफान बोनके, परमेश्वर आमले, विवेक पोहेकर, संस्थेचे संचालक देविदास काळबांडे आदी मान्यवर उपस्थित होते. गोपाल काकड यांनी आपल्या प्रास्ताविकात वृक्षारोपणाचे महत्त्व विशद केले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक विजय भड यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष आणि मानव यांच्या संबंधांचे महत्त्व पटवून दिले. वृक्ष लागवडीचे विविध फायदे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचलन राजेश शेंडेकर तर आभार अनिल हजारे यांनी मानले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी कारंजा लाड प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.